एक महत्त्वाची अपडेट, बीडमधील फ-, फाटले फटाले आत्महत्या प्रकरणामधील कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झाली. तर या कॉल रेकॉर्डिंगमध्ये सावकार डॉक्टर लक्ष्मण जाधवांनी फटालेंना अरेरावीची भाषा करत शिवीगाळी केल्याचं उघड झालंय. तर कापड व्यावसायिक राम फटालेंनी सावकाराच्या जाचाला कंटाळून काही दिवसांपूर्वी राहत्या घरात गळफास लावून आत्महत्या केली होती.
हॅलो, तीन तारखेचं पेमेंट.
हॅलो हॅलो. हा, उद्या करतो सर.
पटेल, तू वडिलाला घेऊन ये बरं घरी माझ्या दवाखान्यात.
ऐकून घ्या, ऐकून घ्या ना सर. भाऊ, हो, देतो देतो मी पण.
मला माझे सगळे पैसे पाहिजेत. हा ये, तू देतो देतो नको चाल्या.
नाही नाही, काय
मला तो तीन तारखेचं पेमेंट का नाही टाकलंस? आज किती तारीख आहे?
माझे भाऊजी वारले होते.
आ सांगायचं नव्हतं का काम तुझं?
माझे भाऊजी परत वारले होते, दुसरीकडे होते. हो, मी विसरून गेलो सर, टेन्शन टेन्शन मध्ये त्यामुळे.
मग ते आता मुद्दलची व्यवस्था कर माझी. किती तारखेला जाणार सांग मला.
हा, सांगतो सर तुम्हाला मी.
हा, वडिलाला घेऊन ये संध्याकाळी आज. हॅलो, वडिलाला घेऊन ये, नाही तर मला तिथं घरी यावं लागेल पोरं घेऊन.
हा, बोला ना. बरं.
हा, आज संध्याकाळी माझ्यापाशी ये सगळं.
बरं.